नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत Mega Appar Diwas साजरा करण्याबाबत महाराष्ट्र शासनाचं शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांचे 6 डिसेंबर रोजी पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. या पत्रामध्ये कोणत्या इन्स्ट्रक्शन्स, कोणत्या सूचना शाळांसाठी देण्यात आलेल्या आहे, 9 आणि 10 डिसेंबरला जो APAAR ID Mega APAAR ID दिवस साजरा करणार आहे त्या संदर्भात कोणत्या सूचना यात देण्यात आलेल्या आहे, या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकतो 6 डिसेंबरला हे महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद यांचे हे पत्र निर्गमित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी सर्व आयुक्त महानगरपालिका सर्व यांच्यासाठी आहे, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व सर्वांसाठी हे पत्र लागू आहे. या ठिकाणी विषय आपण बघू शकतो, Mega Appar Diwas दिनांक 9 व 10 डिसेंबर 2024 रोजी सर्व शाळांमध्ये साजरा करण्याबाबत महत्त्वाचं असं पत्र आहे. या ठिकाणी संदर्भ आहे आणि सविस्तरपणे आपण या पत्राचं वाचन करून घेणार आहोत. उपरोक्त संदर्भीय पत्राद्वारे केंद्र शासनाकडून Mega Appar Diwas दिनांक 9 व 10 डिसेंबर 2024 रोजी साजरा करण्यासाठी कळवले आहे. या कार्यालयाकडून दिनांक 29 व 30 नोव्हेंबर 2024 रोजी अपार डे राज्यामध्ये साजरा करण्यात आला आहे. त्या अनुषंगाने दिनांक 6 डिसेंबर 2024 पर्यंत राज्यातील 60.75% विद्यार्थ्यांना शाळेच्या मुख्याध्यापकांकडून अपार आयडी उपलब्ध करून देण्यात आले आहे. केंद्र शासनाचे निर्देश विचारात घेऊन राज्यातील उर्वरित विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने दिनांक 9 व 10 डिसेंबर 2024 रोजी राज्यातील सर्व व्यवस्थापन व माध्यमाच्या शाळांमध्ये अपार दिवस साजरा करण्यात यावा. यासाठी काही इन्स्ट्रक्शन किंवा सूचना या पत्रामध्ये देण्यात आलेल्या आहे. पहिली सूचना आहे, सदर दिवशी अपार आयडी बनवण्यासाठी सर्व शाळांमध्ये विशेष मोहीम विस्तृत स्वरूपात राबवण्यात यावी. दुसरी सूचना आहे, जिल्हा, तालुका व मनपा स्तरावरून अपार आयडी बाबत शाळेच्या मुख्याध्यापक यांनी ऑनलाईन आढावा बैठक आयोजित करून सर्व शाळांचा आढावा घेऊन संबंधितांकडून सूचना द्याव्यात. तिसरी सूचना या ठिकाणी आहे, दिनांक 9 व 10 डिसेंबर 2024 रोजी गट शिक्षण अधिकारी, प्रशासन अधिकारी, मनपा विस्तार अधिकारी व केंद्र प्रमुख यांनी शाळा भेटीचे नियोजन करून अपार आयडी तयार करण्याबाबत मुख्याध्यापकांचा आढावा घ्यावा. चौथी सूचना या ठिकाणी देण्यात आलेली आहे, जिल्हा, तालुका व मनपा कार्यालयांनी सर्व विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून देण्याची कार्यवाही करावी. तसेच सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करण्याबाबत नोंदणी पूर्ण होईल याची दक्षता घ्यावी. पुढील सूचना आहे, प्रणालीमधील अहवालानुसार ज्या शाळांनी विद्यार्थ्यांचे अपार आयडी तयार करण्याची कार्यवाही सुरूच केलेली नाही, अशा शाळांना जिल्हा, तालुका व मनपा स्तरावरून तत्काळ सूचना देऊन अडचणी असल्यास मुख्याध्यापकांना तालुका कार्यालयात उपस्थित राहण्यास सांगावे व त्यांना मार्गदर्शन करण्यात यावे. शेवटची सूचना आहे, जिल्हा, तालुका, मनपा व केंद्र स्तरावरून सर्व विद्यार्थ्यांना अपार आयडी उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने प्रथम प्राधान्याने नियोजन करण्यात यावे व दिनांक 9 व 10 डिसेंबर 2024 रोजी मेगा अपार दिवस साजरा करण्यात यावा. या पद्धतीने या सूचनांचे पालन करून आपणास मेगा अपार दिवस हा साजरा करावायचा आहे.